नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शनिवार 21 जून 2025. आज मध्यरात्रीला आणि रात्रीला तसेच उद्याही महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. यामधील मध्य महाराष्ट्र, कोकण विभाग आणि विदर्भ तसेच मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता राहणार आहे. तर आज विदर्भातील अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर या जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाच्या जोरदार सरी पडतील असा अंदाज व्यक्त केलेला आहे. तर मराठवाड्यात उर्वरित जिल्ह्यात दिवसभर ऊन आणि वारे राहतील आणि अंशतः ढगाळ हवामानासह स्थानिक वातावरणाची निर्मिती झाली तर काही भागातच हलका पाऊस शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर रविवार, सोमवार आणि मंगळवारपर्यंत या 3 दिवसात कोकण विभागात मुसळधार पावसाचा जोर हा कायम राहील असा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. तर पूर्व विदर्भात देखील याच कालावधीत काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे शेतीची कामे सुरू करताना शेतकऱ्यांनी हवामानाचा बारकाईने लक्षाचा अंदाज घेऊनच कामे करावी. पण मराठवाड्यामध्ये पुढील 3 दिवस अंशतः ढगाळ हवामान, तुरळक ठिकाणीच पाऊस राहील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे आणि 25 1 जूनपासून पुन्हा मराठवाड्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.